नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची जाहिरात आलेली बावीस फेब्रुवारी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. दहावी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. याबद्दल डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, जाऊन एकदा चेक करा, व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया रेल्वे भरतीमध्ये फॉर्म भरत असताना कास्ट सर्टिफिकेट स्टेटचे चालेल का, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. त्यानंतर ओरिजिनल कधी लागेल, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट आत्ता तुम्हाला अपलोड करावं लागतं का, तर इथे अपलोड करावं लागत नाही. फॉर्म कसा भरावा याचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. फॉर्म भरताना तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल्स फक्त टाकावं लागतंय, मात्र अपलोड करायची गरज नाही आहे. ओरिजिनल कधी लागेल आणि ओरिजिनल न मिळाल्यास काय होऊ शकतं त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. बघा, वन बाय वन घेऊया आपण. बिफोर that तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे. रेल्वे भरतीचा अभ्यास करत असाल तर महाराष्ट्रात एकमेव अकॅडमी तुम्हाला ही पूर्ण मार्गदर्शनची बॅच देणार आहे. एक्झाम तुमची पूर्ण मराठीमध्ये होणार आहे. चार झोन महाराष्ट्रामध्ये येतात, त्यापैकी एका झोनला फॉर्म भरायचा आहे. त्याचा पण व्हिडिओ मी बनवला आहे, एकदा जाऊन चेक करून घ्या. ही बॅच तुम्हाला चालू झाली आहे. फीज सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी लिमिटेड विद्यार्थ्यांसाठी. आता लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकतात. ही बॅच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमानुसार आम्ही व्हिडिओ लेक्चर तुम्हाला देणार आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक आहे. शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे. अनलिमिटेड व्ह्यू आहे. किती वेळेस तुम्ही लेक्चर परत परत करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. टॉपिकनुसार पीपीटी आहे, रोजच्या लेक्चरच्या क्लास नोट्स आहे, दोन हजार प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज इथे अवेलेबल आहे. आता लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. कास्ट सर्टिफिकेट जे आहे तुम्हाला फॉर्म भरताना इथे एस एस सी म्हणजे सेंट्रलला जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा सेंट्रलला कोणते कास्ट सर्टिफिकेट चालतात तर ते बघा, ओबीसी चालतं, एस सी चालतं, एस टी चालतं, ईडब्ल्यू एस चालतं, ईबीसी चालतं आणि ओपन ज्याला आपण अनरिझर्व म्हणतो हे सर्टिफिकेट चालतात. ओबीसी मध्येच कोण कोण येतं तर ओबीसी मध्ये बघा हे कास्ट सर्टिफिकेट येतात. बघा, व्हीजे एन टी एचे विद्यार्थी, एन टी ब क ड विद्यार्थी, S B C, S C B C हे विद्यार्थी कुठे येतात, हे ओबीसी मध्ये येतात. एस सी बी सी जर तुमच्याकडे S C B C certificate जे आहे ते तुमच्याकडे जर ओबीसी होत नाहीये म्हणजेच काय, तुमच्याकडे आता अर्थात मराठा आंदोलन झाल्यानंतर काहींचं ओबीसी झालंय पण होत नसेल तर तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरू शकता. आता बघा, त्यात परत अजून एक मी सांगू तुम्हाला, हे जर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जर मिळत नसतील किंवा मिळाले नाही, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाहीये हे, तर तुम्ही ओपन मधनं शंभर टक्के फॉर्म भरू शकता. ओके, आता हा झाला कास्ट सर्टिफिकेट. आता तुम्हाला प्रश्न पडलाय की कास्ट सर्टिफिकेट हे स्टेटचं हवं की सेंट्रलचं हवं. या संदर्भात जी ऍड आली त्या ऍडमध्ये जे मेन्शन केलं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. बघा, verification of original document and format of certificate काय सांगितलंय तर आता पहिला मुद्दा, candidate shortlisted for D V will have to produce all their original documents along with the two set of self-attested photocopies at the time of D V. D V च्या वेळेस तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट इथे शो करावा लागतात. आता तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड पण करावे लागत नाही, फक्त त्याची माहिती भरावी लागते. त्यानंतर This candidate are advised to upload the scan copy. म्हणजे तुम्हाला जेव्हा डीव्ही असतो त्याच्या अगोदर फोटो आणि सिग्नेचर तर स्कॅन करायचे, कदाचित त्यावेळेस तुम्हाला हे डॉक्युमेंट सुद्धा अपलोड करावं लागेल किंवा डीव्हीच्या अगोदर. त्यात त्यांनी सांगितलंय फॉर्मॅट जो आहे, भाषा कोणती असावी कास्ट सर्टिफिकेटची, इंग्लिश आणि हिंदीमध्ये असावी. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन मध्ये परत एकदा सांगतो, लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करा, तो व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. दुसरं महत्वाचं काय बघा, note, candidate who wish to be consider against vacancies reserve or seek age relaxation must submit the requisite relevant certificate in original form the competent authority in the prescribed format at the time of document verification. Document verification च्या वेळेस तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवावं लागेल. आणि एक महत्वाचं लास्टचं वाक्य आहे, certificate obtained in any other format will not be accepted. त्यांचा फॉर्मॅट जो सांगितला त्या फॉर्मॅटमध्ये सर्टिफिकेट तुमचे असावी लागतील. त्यात बघा कास्ट सर्टिफिकेट स्टेट की सेंट्रलचं हवं, तर या संदर्भात एक महत्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. मी जेव्हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी पण मला कमेंटमध्ये सांगितलं, मेसेज करून कॉल करून सांगितलं की सर इथे फॉर्म भरत असताना तुमच्याकडे स्टेटचं जर सर्टिफिकेट असेल, फॉर एक्झाम्पल माझ्याकडे स्टेटचं ओबीसी आहे, फॉर एक्झाम्पल माझ्याकडे स्टेटचं एस सी आहे, स्टेटचं एस टी आहे किंवा जे सर्टिफिकेट आहे हे जर स्टेटचे असतील तर तुमचे स्टेटचे चालतात चालतात. यामध्ये आता ओबीसीचे काही विद्यार्थी असे व्हीजेएनटीचे असेल, अ ब क ड असेल, त्यानंतर एसबीसी असेल, नाही का, जे की सेंट्रलमध्ये मात्र ओबीसी मध्ये मोडतात हे त्यांना माहिती पाहिजे. अशा कंडिशनला तुम्ही स्टेटचं हे जे सर्टिफिकेट आहे हे वापरू शकतात का, याच्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितल्यानंतर मी स्वतः हेल्पलाईन नंबरला कॉल केला. बघा हा नंबर, ह्या नंबरला मी कॉल केला. आता हा नंबर तुमचा आहे सेंट्रलचा. दुसरं मी R R B, R R B Mumbai, R R B मुंबईलाही call केला तर तिथून सुद्धा मला जे उत्तर मिळालं दोघांचं उत्तर सारखंच होतं की सर आत्ता तुम्ही स्टेटचं सर्टिफिकेट वापरून फॉर्म भरू शकतात, मात्र डीव्हीच्या वेळेस तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट लागेल सेंट्रलचं, असं त्यांनी कॉलवर मला आन्सर दिलाय. आता मी तो कॉल जो घे केलेला आहे माझ्या कलिगनी पण केलाय, मी पण केलेला आहे. तुम्ही काय करू शकता याच्यासाठी ह्या नंबरला कॉल करा. हा नंबर तुमच्या समोर आहे, पंच्याण्णव ब्याण्णव झिरो झिरो अकरा अठ्ठ्याऐंशी किंवा झिरो एकशे बहात्तर पाचशे पासष्ट तेहतीस तेहतीस या नंबरला कॉल करा. किंवा गुगलला जेव्हा तुम्ही आर आर बी सर्च कराल, आर आर बी मुंबई, तिथे सुद्धा तुम्हाला नंबर भेटेल मुंबईचा. यांना हे मराठीत बोलतील तुमच्याशी, हे हिंदीत बोलतील तुमच्याशी, यांच्याशी बोला, ते सांगतील तुम्हाला की आत्ता फॉर्म भरताना चालेल. सो हे फक्त मी तुम्हाला सांगतोय, कन्फर्म करा. कन्फर्म कसं करा, तुम्ही कॉल करून कन्फर्म करा. मला कॉलवर दोघांनी उत्तर दिले, मी कन्फर्म दोनदा तीनदा कॉल केला तर तेच उत्तर आली, पण लिखित स्वरूपामध्ये मात्र असं काही सापडलं नाही मला. कदाचित असेल ते मला एकदा शोधावं लागेल, कारण ॲड खूप मोठी आहे. पण तुम्हाला मी सांगतो की कदाचित फॉर्म भरता येऊ शकतो. एकदा कॉल तुम्ही घ्या आणि तुम्ही शक्यतो कॉल केला तर रेकॉर्ड पण करा. रेकॉर्ड केला कॉल तुमच्याकडे ठेवा, म्हणजे जेणेकरून डीव्हीला शक्यतो प्रॉब्लेम येणार नाही. सो माझं असं म्हणणं आहे की कदाचित इथे फॉर्म भरता येऊ शकतो, तो फॉर्म भरून टाका. माझे काही विद्यार्थी जुने असेल ज्यांनी कदाचित ग्रुप डी मधनं फॉर्म भरून इथपर्यंत आले असेल किंवा त्यांनी केला असेल, मागे फॉर्म भरला असेल, त्यांनी पण ह्या व्हिडिओच्या कमेंटला जाऊन एकदा कमेंट करा की चालतं का. सो माझ्या माहितीप्रमाणे चालायला पाहिजे, कारण मी दोनदा कॉल केले तर त्यांनी यस सांगितलंय. एकदा मेल पण केलाय पण मेलचा रिप्लाय अजून आला नाहीये. आला उत्तर तर मग लिखित स्वरूपात असेल, काही प्रॉब्लेम नाहीये. सो तुम्ही सुद्धा मेल करू शकता. मेल I D पण त्यांनी इथे दिलेला आहे, ह्या मेलवरती मेल I D पण तुम्ही मेल करू शकता. Okay, so I think so या व्हिडिओतनं थोडं कन्फर्म होऊन जाईल की तुम्हाला आता तुमच्या स्टेटच्या कास्ट सर्टिफिकेट फॉर्म भरता येईल. मात्र ओरिजिनल जे लागेलच बरं का तुम्हाला, कधी लागेल डीव्हीच्या वेळेस, त्याला वेळ आहे, पण आता अप्लाय करून टाका. ओरिजिनल डीव्हीच्या वेळेस शंभर टक्के लागणार आहे. मग सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट फॉर्मॅट कसा असतो वगैरे वगैरे व्हिडिओ मी घेतला, तो व्हिडिओ एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल, स्टेटचं पण नाही सेंट्रलचं पण नाही, तर तुम्ही काय करू शकता, मग तुम्ही अनरिझर्व ज्याला आपण ओपन म्हणतो, ओपनमधनं फॉर्म भरू शकता. तुम्हाला ओपनला कोणतंच कास्ट सर्टिफिकेट लागत नाही. ओके, सो इथपर्यंत माहिती मी तुम्हाला दिली. आवडली तर मला कमेंटमध्ये कळवा, काही अजून प्रश्न असेल कमेंटमध्ये कळवा. की याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला उत्तर जर त्यांनी दिलं कॉल केल्यानंतर तर ते उत्तर सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की टाका. परत एकदा सांगू इच्छितो की तुम्हाला ignite academy live plus record स्वरूपातली ही बॅच चालू झाली आहे. लगेच बॅचला ऍडमिशन घ्या. याचं बॅच चालू झाली ऑलरेडी तुमची, बघा ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता किंवा काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.